तर मित्रांनो, आम्ही आता देवदेव करायला गेलो होतो तुळजापूर, येडाई देवी, पंढरपूर आणि ते सगळं करून आम्ही आता ह्याला चाललोय जेजुरीला. सो आम्ही आता पाटसवरून जेजुरीला चाललोय मोरगाव मार्गे. सो आता इथं सुपं गाव आहे पुढे आणि हा सुप्याचा घाट आहे. तर आम्ही घाटात आलो ना, मागच्या वेळेला पण आम्ही ही वास्तू बघितली होती, पण नेमकं काय झालं, गडबडीत होतो त्याच्यामुळे आमच्याकडून मिस झाली. पण ह्या वेळेला म्हटलं नाही, थांबून आपण बघायचं नक्की काय. आतमध्ये आलो ना तर असं मग आम्हाला जाणवलं की आतमध्ये ना त्या ह्याचा जकात आपण आकारतो ना त्याचा हे होता, कुंड होता, जो नाणेघाटात पण सेम तसाच कुंड आहे. सो जरा मी गुगल केलं त्याच्यानंतर, तेव्हा कळालं की शिवकालात हे बांधलेलं आहे बांधकाम. म्हणजे बघा काटा आला माझ्या अंगावर की शिवकालातलं बांधकाम म्हणलं ना की यार तो आपल्या एकदम जिव्हाळ्याचा विषय आहे. त्याच्यामुळं मग आता थोडंसं जरा एक्सप्लोर केलं आम्ही, पण आता जाणवलं की लोकांनी गुप्तधनासाठी ना सगळे ते खालचे दगड काढलेत आणि माती पण खोदली. मला आत तुम्हाला जास्त काही दाखवता नाही आलं, कारण मोठ्या मोठ्या मधमाशा आहेत, असलं टप्पोर आहेत. त्यांना म्हटलं आपलं बाहेर या. आणि बघा ना कसलं नक्षीकाम किती सुंदर आहे. आणि ॲज युजल आपली कलाकारी लोकांनी दाखवलेली आहे आणि सगळीकडे नावं लिहिलेली आहेत. यार कधी सुधारणार. आणि अशा ठिकाणी केली आहे की लिटरली हात नाही पुरणार ना तर खांद्यावर त्याला चढवून मग वरती नावं लिहिलेली आहेत.
आणि
देवा पांडुरंगा, कसं व्हायचं लोकांचं. मस्त आहे पण छान आहे. चला थोडं या बाजूनी पण बघू आणि मग जाऊयात.
तेवढे
गाडी इकडं बघा, इकडं लावली आहे, तिथे गाडी लावली आहे. आणि हा तो घाट आहे बघ, गाडी चालली आहे ना तो.
ऍक्च्युअल तो सुपे नाही, कुसेगाव इथे. आता मी मॅपवर नाही, पण
सुपे आहे ना पुढं,
नाही बाळा, हे ना ऐक ऐक ऐक, कुसेगाव गेलं मागे, आता सुप्याचा घाट.
हा मागे कुसेगाव आहे. थोडा कुसेगावच्या पुढे.
सुपे सुपे लागणार आहे पुढं. हा सुपे पुढे आहे ना, सुपेचा घाट आहे.
हा कुसेगाव आहे माग.
अरे फाटलंय पूर्ण इकडं, हे बघ ना भिंत. चल चल चल,
चला तिकडे.
मधमाशा मधमाशा बघा बघा. चला आता आम्ही चाललो गाडीकडं, नको उगाच रिस्क घ्यायला, कारण ऑलरेडी आमच्यावर आहे ना एक दोन वेळा अटॅक झालेला आहे मधमाशांचा. सो आम्ही त्याच्यामुळे रिस्क नाही घेत. हे बघा, हा गरमीमुळं हे बघ, हो गेली ते बघ केवढी गेली, बापरे कसली होती डेंजर.
आणि एक तर गरमी आहे ना,
काय मस्त वास्तू यार, जतन व्हायला पाहिजे यार. खूप म्हणजे मनापासून वाटतं की अशा वास्तू जतन व्हायला पाहिजेत.
जतन काय ती मग चांगलीच होती ती लोकांनी.
लोकांच्या कबरी नाही नाही बाहेरून आलेले कुठले ते ह्यांच्या कबरी आपण जतन करतोय, म्हणजे सरकार आपण कशाला जातोय हे करायला, पण आपल्या वास्तू या जतन करू शकत नाही हिंदवी स्वराज्याच्या, तर काय उपयोग आहे.
खरं सांगायचं म्हणजे आता काय झालंय, म्हणजे ज्यांनी आपल्यावर आक्रमण केलंय ना त्यांच्याच कबऱ्यांना जास्त काय म्हणतात ना महत्व दिलं जातंय.
महत्व.
आणि ज्यांनी आपल्यावर आक्रमण केलंय, ज्यांनी आपल्या म्हणजे आपल्या माणसांना मारलंय सगळ्यांना, आणि त्यांनाच प्रोटेक्शन देत ते. काय तर मग आता कधी कधी आहे ना ह्या सरकारचं काही कळतच नाही. आणि असं काही नाही आत्ताच, आधीपासून.
आपला वाघ पण समोरच.
चला, हे बघा, आता गाडीकडे पोहोचलो आम्ही जवळ.
चलो.
चला, निघतो आता.
वाव, काय दिसतीये गाडी.
बगीरा आहे, बगीरा.
हम्म.